महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या बदलापूर काटई महामार्गावर आज दुपारच्या सुमारास धावत्या दुचाकीला आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवानं चालकाच्या हा प्रकार वेळीच निदर्शनास आल्यानं मोठा अनर्थ टळला. या आगीत दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली. अंबरनाथ अग्निशमन दलाला याची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. बदलापूर काटई महामार्गावरून अंबरनाथ शहरात येणाऱ्या वैभव हॉटेलच्या चौकात ही घटना घडली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी दुचाकी मात्र पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या घटनेनं महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. दरम्यान ही आग नेमकी कोणत्या कारणाने लागली हे अद्यापही समजू शकलेलं नाहीये. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.